सराफाच्या दुकानात सुरक्षा रक्षकाचे काम करीत असताना पोलीस असल्याची बतावणी करून वाहनधारकाचा मोबाईल हिसकावून त्याच्याकडून दंड वसूल करणाऱ्या पन्हाळा तालुक्यातील आवळी गावच्या तोतया पोलिसाला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. संशयित महेश निवृत्ती पाटील असे त्याचे नाव आहे. संशयित महेश हा कामानिमित्त कोल्हापूरमध्ये ये जा करीत असतो. त्याच्या या कृत्याने पन्हाळा तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निलेश कोंडिबा सावंत, राहणार बालाजी पार्क, मनेरमळा, कोल्हापूर हे सोनार काम करतात. 12 मार्चला मध्यरात्री 12:30च्या सुमारास ते शाहूपुरीला निघाले असताना संशयित महेश पाटील याने दुचाकी अडवली. मी शाहूपुरी पोलीस ठाण्याचा पोलीस आहे, माझी रात्रपाळी सुरू आहे. मार्च एंडिंगमुळे तुम्हाला रात्री उशिरापर्यंत फिरता येणार नाही. आता 1000 रुपये दंड भरावा लागेल, तसेच पालकांना बोलावून गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. सावंत याचा मोबाईल घेऊन त्यांच्या पत्नीला फोन करून कारवाईची धमकी दिली. त्यानंतर सावंत यांच्या मोबाईलवरून जीपेद्वारे 600 रुपये जबरदस्तीने घेत मोबाईल घेऊन पळून गेला. त्यानंतर भेदारलेल्या सावंत यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानंतर ही कारवाई केल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. महेश पाटील हा आवळी गावचा रहिवासी आहे. 10वीपर्यंत शिक्षण झाल्याने तो सध्या एका सराफाच्या दुकानात सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी करत होता. त्याच्या दुचाकीला नेहमी काठी अडकवलेली असायची. लग्न झाले असून 2 मुले आहेत. भाऊ MIDCमध्ये नोकरीला आहे. घरची परिस्थिती चांगली असतानाही त्याला ही दुर्बुद्धी सुचली कशी, असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे.